जय शिवराय, मी Sachin Bhapkar. शेतकरी मित्रांनो, 12 एकर मधून वर्षाला 12 ते 15 लाखाचं उत्पन्न. तुम्हालाही आश्चर्य वाटेल, पण हे सत्य आहे. हे सिद्ध करून दाखवलेलं आहे नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील बेलदा या गावातील प्रगतिशील शेतकरी, प्रयोगशील शेतकरी गणेश अवथरे यांनी. आज त्यांचा मुलगा स्नेहल अवथरे हाही त्यांच्यासोबत शेती करतो. दोघंही मिळून चांगल्या प्रकारे शेती करत आहे. शेतकरी मित्रांनो, 12 एकरमध्ये 10 एकरमध्ये धान पिकवल्या जाते खरीप आणि हंगामामध्ये. यातून त्यांना 5 ते 6 लाखाचं उत्पन्न होतं. तसंच 2 एकरमध्ये ऊस पिकवल्या जाते. यामध्ये त्यांनी ऊसाचे गुऱ्हाळ सुरू केले आहे, ज्यातून गूळ तयार केला जातो. रामटेक तालुक्यातील 50 ते 60 शेतकरी 60 ते 70 एकर शेतीमध्ये ऊस पिकवला जातो आणि तो सगळा ऊस गणेश अवथरे यांच्या ऊसाच्या गुऱ्हाळामध्ये आणला जातो. त्याचा भाव 3300 रुपयांनी ते विकत घेतात. यातून शेतकऱ्यांनाही फायदा होतो आणि गणेश अवथरे यांनाही फायदा होतो. आज त्यांचा गूळ विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकला जातो आणि गूळ नॅचरल पद्धतीचा आहे, ज्यामध्ये केमिकलचा वापर नाही आहे. आणि त्यांनी आपल्या कंपनीचं नाव सोना नॅचरल गूळ ठेवलेलं आहे. त्यांनी आपली एक अलग ओळख निर्माण केली आहे. आज गुळातून, ऊसाच्या गुऱ्हाळामधून त्यांना 5 ते 6 लाखाचं उत्पन्न होते. हे फक्त 4 महिने चालते, डिसेंबर ते मार्च पर्यंत. या 4 महिन्यामध्ये ते जितका ऊस असतो त्या ऊसातून गूळ तयार करतात आणि आपल्या ब्रँडनी ते सोना नॅचरल गूळ या नावाने ते विकतात. आज नागपूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, अजूनही खूप काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या इत्यादी ठिकाणी यांचा गूळ जातो. आणि गुळामध्ये इलायची आणि जायफळ आणि दुसरं साधा गूळ, तर दोन्ही गुळांना लोकांकडून खूप चांगली मागणी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. लाईक करा, फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.